हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची ई केवायसी याबद्दल अनेक महिलांच्या मनामध्ये आताही संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण आदितीताई तटकरे यांनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलेलं आहे की ज्या बहिणींना पती नाही आहे, वडील नाही आहे, अनाथ आहे, त्यांचे प्रॉब्लेम तर आम्ही दूर केले, पण ज्या बहिणींनी ऑलरेडी ई केवायसी करून ठेवलेल्या नातेवाईकांच्या नावाने त्यांचं काय, ज्या बहिणींची ई केवायसी चुकलेली आहे त्यांचं काय, ज्यांचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे त्यांचं काय, ज्यांच्याकडे मोबाईल नाही आहे त्यांचं काय, या प्रश्नावर अजूनही भाष्य केलेले नाही आहे. त्यातच अनेक लाडक्या बहिणी कमेंट बॉक्समध्ये विचारत आहे की दादा नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता कधी भेटणार आहे? कारण ज्या निराधार योजना आहे, संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निराधार योजना यांचे जी आर प्रसिद्ध झालेला आहे नोव्हेंबर महिन्याचा. मग आपला हा जो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता हा कधी येणार, कोणाला भेटणार, याबद्दल अनेक बहिणी कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारत होते. त्याच प्रश्नांना घेऊन मी हा व्हिडिओ बनवतोय. तर लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी ई केवायसी अनिवार्य का म्हणजे बंधनकारक का, या प्रश्नाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. कधी येणार जे जी आर, केव्हा येऊ शकतो, कधीपर्यंत जी आर येऊ शकतो याचंही मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सोबतच कोणत्या बहिणींना सतरावा हप्ताचा लाभ भेटू शकतो हे सुद्धा विथ प्रूफ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे सगळ्यात जबरदस्त आणि सर्वात सुपरफास्ट एकदम क्वालिटी आणि ऑथेंटिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी तुम्हाला देतो. बघा, नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी ई केवायसी अनिवार्य का, तर माझ्या मते मी सांगतोय तुम्हाला अनिवार्य नाही, कंपल्सरी नाही. कारण जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, अठरा तारीख ही ई केवायसी ची लास्ट डेट आहे, बरोबर. आणि त्यातच अजूनही वेबसाईट अपडेट झालेली नाही आहे. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहे त्यांचं नाव पात्र यादीमध्ये नाही आहे, ज्यांना ओटीपी येत नाही, ज्यांच्याकडे सर्टिफिकेटच नाही आहे, सोबत ज्या बहिणींनी चुकीची ई केवायसी केली चुकीचे व्हिडिओ बघून, तर अशा बहिणींचं काय होणार आहे. म्हणून तुम्हाला सांग-, समजून सांगतोय की अठरा तारीख लास्ट डेट आहे, बरोबर. वेबसाईट अपडेट झालेली नाहीये आणि त्याचबरोबर पूरग्रस्तांसाठी पंधरा दिवस जास्त मिळणार असं आश्वासन सुद्धा आदितीताई तटकरे यांनी दिलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे, सर्व पात्र लाभार्थी सर्व पात्र लाभार्थी यांचा लाभ बंद होणार नाही किंवा होऊ देणार नाही, असंही त्यांनी वाक्य म्हटलेलं आहे, बरोबर. मग असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे तर ई केवायसी पुढे जाऊ शकते, ई केवायसी ला मुदतवाढ होऊ शकते, बरोबर, होणार की नाही. पण तुमच्याकडे जर दोन्ही ओटीपी असेल, पहिलाही ओटीपी असेल म्हणजे तुमचा असेल, सोबत पती आणि वडील असेल, तर त्यांनी अठरा नोव्हेंबर पर्यंत कंपल्सरी कंपल्सरी बंधनकारक ई केवायसी करा. ज्या बहिणींकडे समजा नाहीये, आधार कार्ड नाहीये पतीचं वडिलांचं असल्यास त्यांची डेथ झाली आहे, अशा बहिणींसाठी हंड्रेड पर्सेंट वाढून मिळणार आहे. आणि मी सांगतो तुम्हाला हे तीस नोव्हेंबर पर्यंत वाढणार म्हणजे वाढणार.
तीस नोव्हेंबर पर्यंत. सरकारने जरी पंधरा दिवस म्हटलेले आहेत तर सरसकट तुम्हाला तीस नोव्हेंबर पर्यंत ही ई केवायसी ची प्रक्रिया मुदतवाढ केली जाणार आहे असं मी तुम्हाला सांगतोय. मग आता जर तुम्ही बघितलं असेल निराधार योजना होत्या, संजय गांधी निराधार योजना झाली, श्रावणबाळ निराधार योजना झाली, इंदिरा गांधी निराधार योजना झाली, यांचा जी आर प्रसिद्ध आलाय झालेला आहे. मग त्यांना हप्ते मिळेल तर मग लाडक्या बहिणींना भेटणार का? त्याचं उत्तर आहे यस, भेटणार म्हणजे भेटणार. मी काही व्हिडिओच्या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की नोव्हेंबर हप्त्याचा जी आर म्हणजे सतराव्या हप्त्याचा जो जी आर आहे किंवा जो हप्ता आहे तो तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे. पण मला असं वाटतं लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर हप्त्याचा जो जी आर आहे ना तुम्हाला शेवटच्या वीकमध्ये प्रसिद्ध होण्याची एकदम आशा लागलेली आहे. शेवटच्या वीकमध्ये तुम्हाला तो प्रसिद्ध होऊ शकतो, कारण की आपल्याला माहिती आहे संजय गांधी निराधार योजनेचा जो जी आर आहे तो प्रसिद्ध झालाय आणि त्यांच्या अकाउंटला आता पैसे वाटप सुद्धा होणार आहे. म्हणून ही आपल्यासाठी खुशखबर आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं सतरावा हप्ता आपल्याला याच महिन्यामध्ये भेटावा, कारण याच महिन्यामध्ये जर भेटला तर तुम्हाला ई केवायसी ची गरज नाही म्हणजे नाही. ज्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे, ज्या बहिणींनी ई केवायसी चुकवलेली आहे, ज्या बहिणींकडे सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम आहे, ज्या बहिणींकडे ई केवायसी करताना चुका झाल्या, होयच्या जागी नाही, नाहीच्या जागी होय झालाय, तर अशा बहिणींना सतराव्या हप्त्यासाठी काय लागणार नाही, ई केवायसी लागणार नाही. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी अजूनही ई केवायसी पासून वंचित आहे आणि तुमच्यापैकी कोणत्या बहिणींची ई केवायसी झालेली आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग आता प्रश्न येतो की हा जो सतरावा हप्ता आहे हा कोणत्या कोणत्या बहिणींना भेटणार आहे, हा महत्वाचा आहे. तर मी तुम्हाला इथे सांगून देतो, तुम्हाला ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलाय म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटलाय, त्याचबरोबर त्यांचं जे बँक सीडिंग आहे ती योग्य पद्धतीने झालेलं आहे आणि तिसरं त्यांचं स्टेटस काय दिसत आहे आपल्या वेबसाईटला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V in या संकेतस्थळाला त्यांचं स्टेटस काय दिसत आहे, लॉग इन केल्यानंतर अप्रूव्ह दिसत आहेत. अशाच बहिणींना काय येणार आहे, पैसे येणार आहे. काही बहिणींना सोळावा हप्ता आलेला नव्हता, त्या बहिणींना भेटणार का, तर नाही, बरोबर, कंपल्सरी तुम्हाला सांगतोय. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी ई केवायसी अनिवार्य का, याचं उत्तर मी तुम्हाला आताच दिलं नाही, बरोबर. पण पण इथे म्हणतोय जर तुम्हाला नोव्हेंबर महिन्यामध्ये आलं नाही आणि सरकारने जर डिसेंबरमध्ये म्हणजे पहिल्या वीकमध्ये, कारण की तीन तारखेला मग रिझल्ट लागेल, सरकार त्याच्यामध्ये असेल, आणि जर सरकारने आठ डिसेंबर नंतर जर तुम्हाला दिलं तर होऊ शकते, it might be possible की तुम्हाला ई केवायसी लागेल.
बरोबर. आणि जर वाढून दिलं तीस नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी ची प्रक्रिया तर मग लागणार नाही. जर त्यांनी अजून वाढवलंच नाही, अठरा नोव्हेंबरच शेवटची तारीख ठेवली तर मग तुम्हाला लागणार म्हणजे लागणार. म्हणजे सरसकट असंच लक्षात घ्या. मला तरी असं वाटतं की लागणारच नाही, कंपल्सरी. म्हणजे हे सरकारकडनं कोणतेही आदेश आलेले नाही आहे, हे फक्त मी माझं मत देतोय लाडक्या बहिणींनो की तुमची सतराव्या हप्त्यासाठी तुम्हाला ई केवायसी ची गरज नाही, पण अठरा, एकोणीस आणि पुढचे हप्ते पाहिजे असेल तुम्हाला ई केवायसी लागेल. त्यातच आता जर तुम्ही बघितलं असेल वेबसाईट बंद आहे. आता वेबसाईट यासाठी बंद होती कारण की अपडेशन चालू आहे, त्याच्यामध्ये अपलोडचं ऑप्शन येणार आहे. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहे, अपलोडचं आहे. ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही त्यांनी सुद्धा लवकरात लवकर सर्टिफिकेट काढून घ्या. टेक्निकल कारणे कधी वेबसाईट चालते, कधी ओ टी पीच येत नाही, कधी पात्र यादीमध्ये नाव नाही, असे वेगवेगळे एरर्स आहेत. लाखो बहिणींची ई केवायसी अजून बाकी आहे, लाखो बहिणींची ई केवायसी अजून बाकी आहे. त्याचबरोबर केवळ चार दिवस बाकी आहे, आजची चौदा तारीख आहे, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा, फक्त चार दिवस बाकी राहिले लाडक्या बहिणीनो अठरा तारीख होण्यासाठी. मग खरंच या चार दिवसांमध्ये जितक्याही लाखो बहिणी आहेत त्यांची ई केवायसी कंप्लीट होईल का? त्याचबरोबर ओ टी पी न येणे, अनेक बहिणींना, आत्ताच मी माझी जी बहीण आहे त्या बहिणीचा, माझी सख्खी बहीण आहे, तर त्या बहिणीचा ओ टी पी टाकून बघितला, पण तिला ओ टी पीचा म्हणजे आधार क्रमांक टाकला आणि ओ टी पी सेंड केला तर ओ टी पीच आला नाही. तर असे अनेक प्रॉब्लेम आहेत, कोणाला फर्स्ट ओ टी पी येतो, कोणाला सेकंड ओ टी पी येत नाही. मग हे प्रॉब्लेम कधी दूर केले जाणार आहे? सरकारने यावर सुद्धा भाष्य करणं कंपल्सरी आहे. आणि सरकार फक्त आणि फक्त मुक्या जनावरासारखं बघत आहे आणि सरकार याबद्दल काहीच बोलत नाही आहे. तर महाराष्ट्रातील जितकेही माझे भाऊ आहे युट्यूबर्स, त्या सगळ्यांनी असं न म्हणता की बाबा ई केवायसीला आमच्यामुळेच मुदतवाढ मिळाली, आमच्यामुळेच डाटा म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करण्याचं ऑप्शन मिळालं, तर त्यांनी ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट नाही आहे त्या बहिणींच्या मागण्या उचलून धराव्या. ज्या बहिणींकडे त्यांचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही, त्यांच्याकडे मोबाईल नाही, त्यांच्या मागण्या उचलून धराव्या. सोबतच काही भाऊ सांगत होते की हाफ केवायसी करू नका, हाफ केवायसी केल्याने तुमचा लाभ बंद होणार, तर अशाही भावांना सांगतोय की चुकीची इन्फॉर्मेशन किंवा माहिती लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचू नका, कारण की याच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतात. बघा, पती नाही आहे, वडील नाही आहे, या दोन्ही दोन्ही बहिणींचे प्रॉब्लेम तर सॉल्व्ह होणारच, पण आता यांचा अजून एक प्रॉब्लेम पुढे आला आहे की सर्टिफिकेट नाही, बरोबर. तर या बहिणींनी काय करावं? मोबाईल नाही यांनी काय करावं? पात्र यादीमध्ये नाव नाही यांनी काय करावं? सर्टिफिकेट नाही यांनी काय करावं? असे वेगळे प्रॉब्लेम आता समोर झालेले आहेत. तर सरकारने सुद्धा हे लवकरात लवकर दूर करून ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही त्यांना थोडासा वेळ द्यावा. सोबतच ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्यांची ई केवायसी कशी करावी, कारण की त्या गोरगरीबीन बहिणी आहेत, मग त्यांचं काय? अशा माध्यमातून मला असं वाटतं लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी ई केवायसी अनिवार्य नाही. कधी येणार जी आर? तर नोव्हेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये येऊ शकतो.
नोव्हेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये येऊ शकतो. आणि कोणाला भेटणार समजून घ्या, महाराष्ट्रामध्ये ज्या बहिणींना सोळावा हप्ता भेटलाय त्यांचं बँक सीडिंग योग्य आहे आणि त्यांचं स्टेटस अप्रूव्ह आहे, अशा बहिणींना सतरावा हप्ता दिला जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा, कारण की अगदी ऑथेंटिक क्लिअर माहिती मी तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.